कल्पना करा, तुम्ही एका खोलीत उभे आहात. समोर दोन दरवाजे आहेत. कोणता दरवाजा उघडायचा हे ठरवत असतानाच क्वांटम युग सांगते, एकाच वेळी दोन्ही दरवाजे उघडे आहेत, जोपर्यंत तुम्ही निर्णय घेत नाही. हो, हेच आहे क्वांटम विश्वाचं अनोखं तत्व, जिथे शंका ही संधी बनते आणि अनिश्चितता हीच खरी शक्ती ठरते. आज आपण अशा युगात प्रवेश करत आहोत जिथे विचारांची मर्यादा नाही आणि शक्यतांचं आकाश असीम आहे. नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा सन 2025 विद्यार्थ्यांसाठी आयोजित विज्ञान वक्तृत्व स्पर्धा उपक्रमाअंतर्गत क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने या विषयावर तयार केलेल्या खास व्हिडिओत आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. चला तर मग ज्ञानाच्या या सफरीला सुरुवात करूया. तुमचे मनापासून स्वागत आहे. प्राचीन ऋषींच्या मंत्रांपासून ते आधुनिक वैज्ञानिकांच्या लॅबपर्यंतचा मानवजातीचा हा प्रवास एकाच गोष्टीकडे नेहमी लक्ष वेधतो: आपण विश्व कसे समजतो. परमाणूंच्या आत खोलवर डोकावणाऱ्या संशोधनाने आज आपल्याला एका नव्या युगाच्या उंबरठ्यावर उभे केले आहे. ते म्हणजे क्वांटम युग. आजचा मानव क्वांटम कॉम्प्युटर घडवतोय. क्वांटम इंटरनेट स्वप्नवत वाटत असलं तरी विकसित होऊ लागले आणि क्वांटम औषध निर्मितीमुळे अवघड आजारावर इलाज शक्य होतोय. पण तिथे अपार शक्यता, संभाव्यता आहेत, तिथंच समोर उभी राहतात गंभीर आव्हाने. या दोन टोकांमधून प्रवास करतच आज विज्ञानाचा रथ क्वांटम युगात प्रवेश करत आहे. आज मी बोलणार आहे त्या युगाबद्दल जे आपल्या भविष्याच्या मूलभूत रचनेला नव्याने आकार देत आहे. क्वांटम म्हणजे सूक्ष्म पातळीवर घडणारी प्रक्रिया. पारंपरिक भौतिकशास्त्रात सगळं ठरलेलं असतं, पण क्वांटम भौतिकशास्त्रात संभाव्यता महत्त्वाची. एक, क्वांटम संगणक. पारंपरिक संगणक बीटवर काम करतात. क्वांटम संगणक क्यूबिट वापरतो. त्यामुळे क्वांटम संगणक अतिशय वेगवान ठरतात. क्वांटम संगणक सध्या उपलब्ध असलेल्या सर्वात शक्तिशाली सुपर संगणकापेक्षा खूप जलद गणना करू शकतात. त्यामुळे नवीन औषधे शोधणे, प्रगत साहित्य डिझाईन करणे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता सुधारणे यासारख्या जटिल समस्या सोडवणे शक्य होते. दोन, क्वांटम इंटरनेट किंवा सुरक्षित संवाद.
क्वांटम एन्टँगलमेंट याच्या मदतीने माहिती एका क्षणात दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचवता येते. त्यामुळे सुरक्षित संवाद साधणे शक्य होते, हॅकिंग होत नाही. 3. वैद्यकीय संशोधनात क्रांती. क्वांटम सिम्युलेशन वापरून शरीरातील पेशी, प्रोटीन, DNA यांचे अधिक अचूक मॉडेल तयार करता येतील. त्यामुळे नव्या औषधांची चाचणी जलद आणि सुरक्षित होईल. कर्करोग, अल्झायमर यासारख्या आजारावरील प्रभावी उपाय योजता येतील. 4. अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती. क्वांटम प्रणाली अंतराळ यानाचे नेव्हिगेशन, डाटा ट्रान्सफर आणि ग्रहांवरील प्रतिकूल स्थिती समजण्यास मदत होईल. चंद्र, मंगळ यावर मानव वसाहत संकल्पना अधिक जवळ येतील. 5. आर्थिक धोरणे व गुंतवणुकीतील अचूक अंदाज. क्वांटम संगणक आर्थिक बाजारांचे अनिश्चिततेचेही अचूक विश्लेषण करू शकतात. त्यामुळे गुंतवणुकीतील धोके कमी होतील. 6. कृत्रिम बुद्धिमत्तेतील प्रचंड वाढ. क्वांटम कॉम्प्युटिंगमुळे AI प्रणालीची शिकण्याची क्षमता दुपटीने वाढेल. त्यामुळे रोबोट्स, भाषांतर यंत्रणा अधिक हुशार आणि संवेदनशील बनतील. उदाहरणार्थ, मल्टीभाषिक रोबोट शिक्षक, स्मार्ट हेल्थ असिस्टंट यांची निर्मिती होईल. 7. ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास. क्वांटम तत्वाचा उपयोग करून नवीन प्रकारची स्वच्छ ऊर्जा निर्मिती करता येऊ शकते. उदाहरणार्थ, सौर ऊर्जा साठवण्याची प्रगत प्रणाली, झिरो लॉस वीज वाहतूक या बाबी शक्य होतील. 8. गेमिंग आणि व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. क्वांटम प्रोसेसरमुळे गेम्स अधिक वास्तववादी आणि उत्तरदायी होतील. मेंदूच्या हालचालीवर अधिक गेमिंग कंट्रोल शक्य होईल. या संभाव्य उपयोगांनी मानवजातीच्या आयुष्याला वेगळी दिशा दिली आहे. यानंतर क्वांटम युगातील आव्हाने. जिथे अपार शक्यता असतात, तिथे गंभीर आव्हानेही असतात. पहिले आव्हान, तांत्रिक जटिलता. क्वांटम संगणकाचे स्थिर संचलन करणे अजून कठीण.
त्यातील क्यूबिट्स हे अतिशय नाजूक असतात. त्यामुळे त्यांचं नियंत्रण, तापमान नियंत्रण, टिकाव आणि प्रोग्रामिंग करणं खूप कठीण असतं. 2. सायबर सुरक्षेवरील धोका. जर क्वांटम संगणक पूर्ण क्षमतेने तयार झाला तर सध्याच्या सायबर सुरक्षा प्रणाली निष्प्रभ ठरतील. सर्व सुरक्षा कोड सहज फोडू शकतील. यामुळे बँकिंग, राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक गोपनीयता यावर गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. 3. नैतिक आणि कायदेशीर प्रश्न. क्वांटम तंत्रज्ञानाचा गैरवापर म्हणजे मोठ्या प्रमाणात डेटा चोरणे, निर्णयांमध्ये मानवतेचा अभाव किंवा युद्धामध्ये वापर होऊ शकतो. त्यामुळे यासाठी योग्य कायदे आणि नियमांची गरज आहे. 4. खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश. क्वांटम संगणक तयार करणे आणि चालवणे अत्यंत महाग आहे. त्यामुळे फक्त काही प्रगत देश आणि मोठ्या कंपन्यांना याचा फायदा होईल, इतर मागे पडतील. 5. शिक्षण आणि मानव संसाधनाची कमतरता. आज क्वांटम फिजिक्स, क्वांटम कोडिंग ही क्षेत्रे बहुतेकांसाठी गूढ आहेत. यासाठी विशेष शिक्षण व प्रशिक्षणाची गरज आहे, जे आज फार थोड्या ठिकाणी उपलब्ध आहे. 6. सामाजिक विषमता वाढण्याचा धोका. क्वांटम तंत्रज्ञानामुळे विकसित देश आणि विकसनशील देशांमध्ये तंत्रज्ञान दरी निर्माण होईल. त्यामुळे समाजात असमानता निर्माण होईल. 7. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्वांटम यांचे एकत्रित आव्हान. जर क्वांटम संगणक आणि AI एकत्र आले तर मानवी नियंत्रणाच्या पलीकडे जाऊ शकणाऱ्या प्रणाली तयार होऊ शकतात. यामुळे निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकता आणि नैतिकता धोक्यात येऊ शकते. 8. व्यावसायिक वापरातील अडचणी. आजच्या घडीला क्वांटम संगणकाचा प्रत्यक्ष उपयोग फार मर्यादित आणि प्रयोगात्मक आहे. त्यांचा व्यावसायिक वापर सुलभ आणि उपयुक्त करण्यासाठी अजून बराच वेळ आहे. भविष्य हे कुणालाच ठरवता येत नाही, पण ते घडवता येते. क्वांटम युग अशा नवसंशोधनाची दिशा, जिथे अनिश्चिततेच्या अंधारात ज्ञानाचा प्रकाश शोधला जातो. आज आपल्याकडे ज्ञान आहे, संधी आहे, आता गरज आहे ती जागरूकतेची. चला तर मग आपण सारे मिळून ठरवूया, हे क्वांटम युग केवळ विज्ञानाची प्रगती नाही, तर मानवहितासाठी असलेले नवयुग ठरेल. इथून निघताना आपण एक वचन देऊ, ही क्रांती, ही ऊर्जा, हा शोध विज्ञानाच्या सजग वापरासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी वाहू.
धन्यवाद. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.